कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानं? तर मग मंडळी तयार आहात ना माझ्यासोबत धुमाकूळ घालायला? मागच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्ही मस्तपैकी भंडारा, जत्रा, पालखी बघितली. आजच्या व्हिडिओमध्ये संध्याकाळी आपण बघणार आहोत ऑर्केस्ट्रा. ये ढांचिक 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 नुसतं मस्तपैकी लावणी, डान्स, गाणं शाणं, फुल टू पार्टी. तयार राहा बरं का एकदम धुमाकूळ घालायला. अर्चना बघ, <laughs> व्हिडिओ काढत होती का म्हणून बघ म्हणलं, असंच का व्हिडिओ काढते.
हो.
हा आता दिसतंय.
लावते कधी कधी नाही लावत.
ह्या लोकांची चाललेली गडबड गडबड, कारण का संध्याकाळी जायचं होतं ऑर्केस्ट्रा बघायला, त्यामुळे जेवणाची पटापट तयारी करायची, घरातल्या सगळ्या माणसांना जेवण का घालायचं आणि जायचं होतं. आता हे आहे नंदुबाईचं आमच्या घर. मस्त त्यांच्या सासूबाईने अशी भांडी सजवलेली होती, लाईनीत लावलेली होती. गावचं भांड्याचं कपाट बघायला किती भारी वाटतं ना. मागच्या साईडला त्यांची चूल आहे, चुलीवरती भात ठेवलेला होता, तो शिजत आलेला होता. आणि इथून तिकडे म्हणजे सगळ्यात पाठी चूलघर, संडास बाथरूम, नंतर किचन, नंतर हे असं तुम्ही देवघर म्हणू शकता, बेडरूम म्हणू शकता, काही पण म्हणू शकता. इथंच त्यांचा देवारासुद्धा आहे आणि देवाराच्या नंतर बाहेर हॉल आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलं ना, त्यांना माझ्या नंदुबाईला काहीतरी 5 का 6 सासरे आहेत. जेवढे सासरे आहेत तेवढी त्यांची चौकटी, म्हणजे जुनं घर आहे, फक्त आता त्यांनी किचन पुरतं असं स्टाईल वगैरे लावून घेतलेलं होतं लग्नाच्या वेळेस त्यांच्या. आपण जुनं घर आहे पण छान आहे बाबा. आणि सगळ्यात भारी त्यांचा प्लस पॉईंट म्हणजे त्यांच्या घरात 20-25 माणसं आहेत. त्यांना एक दीर, 4-5 नंदा, नंदेची 2-3, प्रत्येक नंदेची 2-2 3-3 पोरं. घर नुसतं त्यांचं गजबजल्यासारखं असतं.
वहिनी
असं थोडी ना
तुम्हाला बरोबर ओळखायला लागले माहितीये का?
लय ओळख इथे जत्रेतच दोघी ते.
ती माझी मैत्रीण.
जत्रेमुळे संध्याकाळच्या टायमाला पण पाणी सोडलेलं होतं, त्यामुळे कपडे धुणे भांडी संध्याकाळचाच त्यांचा कार्यक्रम चालू होतात. आणि घराच्याच बाजूला अगदी मग तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तिथंच ते कुस्ती झाली, त्या कुस्तीच्या जाग्यावरच आता मस्त ऑर्केस्ट्रा होता आणि पूर्ण शेतात ऑर्केस्ट्रा होता आणि माणसं माणसं बसलेली होती. मग काय
दिसतंय काय? कुठे अर्चना?
रात्री 11 वाजता ऑर्केस्ट्रा चालू झालेला, पण घरातली सगळी जेवणाचा कार्यक्रम वगैरे आवरस तर 1-1.5 तास लेट झाला. आम्ही काहीतरी 12 वाजता ऑर्केस्ट्रा बघायला गेलेलो. घराच्याच बाजूला होता हो, सगळा आवाज येत होता, एकदम ढांचिक ढांचिक आवाज येत होता. शेतात तर माणसं बसलेलीच बसलेली, पण रोड पण सगळा माणसाने भरलेला. जशी ही बाया आली तशी सगळी पोरं फडातली काय ते नाचायला लागली शेतामधली. तिला टावेल बिवेल काय दिला, काय अंगात जोश आला. ते पुढचं पोरगं बघा कसं उड्या मारतंय.
काय माहिती तुम्हाला काय इथं दिसतंय?
नंदुबाईचं कसं कोण आहे कोण आहे ते नसतंय कोण आहे. आता एवढ्या लांबनं कोण दिसतंय ते कोण पोरगं टावेल मारत होतं बघा. म्हातारे माणसं कोण कोण उठून पण चाललेली होती, कोण कोण बघत होती. इंटरेस्ट बघा की म्हाताऱ्या माणसांचा पण इंटरेस्ट आहे बरं का ऑर्केस्ट्रा बघण्यासाठी. डान्स परफॉर्मन्स एक वर एक होते, पण तिची पहिली निळ्या ड्रेसवाली नाचत होती ना, नुसतीच की असं उडवत होती राव, नुसतीच असं टुनटुन टुनटुन भोवरा कसा उडतो असं स्टेजवरती तसं उडल्यासारखी लांबनं वाटत होती. आणि त्या पोरासनी काय बघायला मजा येत होती काय माहीत, मला तर अजिबात आवडला नाही तिचा डान्स.
आजी दिसत आहे का? आजी नाचा. आपण भूत.
आता लाइटिंग चांगली मारली.
हा, मग तेच म्हणते.
अरे वा, ए ढांचिक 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 चंद्रा, असं वाटत होतं कुठल्या ऑर्केस्ट्रात नाही, कुठल्या तरी नाईट पार्टीला डिस्कोला गेलोय असं. तू तोंडावर नुसत्या फोकसा पडत होत्या. आम्ही बसलेल्या जाग्यावर एन्जॉय करत होतो. तुम्ही हिचा डान्स बघा, हिचा मला आवडला. आईला काय तिनं सूर ताल धरलेला होता. तिची ती साडी, तिचा तो पदर आणि तिचा तो ठुमका, वा वा चुम्मेश्वरी एकदम. अहो त्या आजीबाईला एवढ्या लांबनं कसं दिसत होतं मला कळणं झाले. मी तर आजीबाईला सारखी बघत होती. आजीबाई पण लय एकदम लय गोड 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 वाटत होती बघा. असं डोक्याला काहीतरी बांधलेला होता स्कार्फ आणि काय ते हसत होती. आजीबाई ना आमच्या बाजूला बसलेल्या होत्या. मला कशा म्हणजे आम्हाला कशा बोलत होत्या, आता ना झोप आल्या. खरं सांगू का, लय उशीर झालेला, 12 वाजून काहीतरी 1 वाजायला आलेला होता आणि म्हणत होत्या झोप आले. तर आम्ही कसं म्हणतो, नाही आजी बसा तुम्ही, बघा आमच्यासोबत बघा. कारण का त्या सोबत होत्या ना, लय भारी वाटत होत्या. लावणी लागली ना त्या हसायच्या. बस कसं सांगू का, माणसाला ना उत्साह पाहिजे अंगामध्ये, मग वय किती पण असू दे, नाहीतर एवढीच तर एन्जॉयमेंट असते ना आपल्या बायकांची. एवढे छोटे छोटे क्षण तर आयुष्यातले जगायचे असतात. ती चंद्रा डान्स झाली की नाही, तिचा वन्स मोर झाला बघा, तिला लय पैसं पण भेटलं. आणि त्याच्यानंतर ही कोण छोट्या कपडेवाले आलेली की नाही, तिला मला मग तिचा डान्स मला अजिबात आवडला नाही, मी तिचा काही व्हिडिओ घेतला नाही. पण ह्यो जो कोण माणूस होता ना, काय गाणं बोललंय त्यानं. पुढची पोरांची फुल टू मज्जा चाललेली. जी पुढं लाईनीत पोरं होती ना, ते फुल एन्जॉय करत होती बघा. जी पण ती चंद्रा लावणीवाली आली की नाही, तिचा तोड कोणालाच नव्हता. तिचा डान्सच मला जास्त आवडलेला. तिचं ते ठुमकं बिंप लावणी बिवणी.
अरे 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 अरे, काय सांगू तुम्हाला, ह्या कचकच कांदाच्या वेळेला पण पोराने लय धुमाकूळ घातला बघा. शिट्ट्यान बिट्ट्यान पैसं बिसं जी लावणे आवडेल ती नाही, माणसं नुसते पैसे उधळत होती बघा. हिचा पण डान्स एक नंबर भारी होता. तुम्हाला जास्त गाणी नाही ऐकू शकत नाही तर माझ्या चॅनलवर कॉपीराईट येईल आणि माझा व्हिडिओ बंद पडेल, म्हणून थोडं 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 दाखवते, तुम्ही थोड्या थोड्यामध्येच एन्जॉय करा.
त्यातली दुसरी एक नृत्यांगना येत आहे आणि या बाजूच्या लोकांना तर विचारणारच, पण पाठीमागे बसलेल्या लोकांना सुद्धा विचारण्यासाठी येणार आहे ती आणि तुम्हाला अगदी हक्काने विचारणार आहे, पाहुणं जेवला काय?
असे नाचायला लागलं कोण जाईल?
घेऊन येत आहोत नवीन मराठी लोकगीत.
वहिनी आली.
तर यांच्याकडून 51 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, धन्यवाद. घेऊन येत आहोत नवीन मराठी लोकगीत, पाहुणं जेवला काय?
अरे काय सांगू सखीनो, एक तर दिवसभर पालखीच्या मागं फिरून पूर्ण भंडारा फिरलो, जत्रा फिरलो, एवढा वैताग आलेला होता ना. बघायची तर इच्छा होती ऑर्केस्ट्रा 11 वाजल्यापासून चालू झालेला, 2-2:30 वाजले तरी तो चालूच होता, चालूच होता. पण डोळ्यावर झापड एवढी आलेली होती ना, मज्जा पण येत होती. 2 वेळा घराकडे गेलो, परत अर्ध्या रस्त्यातनं परत आलो बघायला, परत गेलो परत आलो, जीव राहतच नव्हता. शेवटी नंदुबाईला म्हटलं चला आता झोप काय आवरणा झाले. आम्ही घरी गेलो, डायरेक्ट सकाळी 8 वाजता झोप उघडली बघा. ही बघा माझ्या नंदुबाईच्या घरची पहाट सकाळची. पटापट नाश्ता बिष्टा आवरलो, सगळं काय आवरलं. तिकडं चाललेली मटणाची सुरुवात, कारण का पहिला जत्रेचा दिवस असतो हा गोडव्याचा असतो, दुसरा नॉनव्हेजचा असतो. परत आले मी माझ्या घराकडं कुंभवडे वाडीला. आल्या आल्या आता काय ऑप्शन होता ना, गडबडीमध्ये अचानकमध्ये थांबले, मग तीच साडी घालून रिटर्न आले. घरी येतोय ना येतोय तोपर्यंत आलं निमंत्रण हळदी कुंकवाचं. हो, हळदी कुंकवाला कुठं घर बांधायचं चाललंय तिकडं चाललेलो मी.
उडून खाली गेली असती.
तुम्हाला तर माहिती आहे आमच्या वाडीचा रस्ता कसलं खतरनाक असते ती ढपकीनं ढपक्यात आपटला असतो, कारभारी गेला असतो पुढं निघून. हो, काहीतरी असतो का नाही, गारवा गारवा, हां गारव्याला गारवा सोडायला बोलवलेलं होतं. बायका गेलो तर तिथं हजरच होत्या मस्तपैकी. बघा आमच्याकडे, मी तुम्हाला आमच्या घराचं बांधकाम दाखवलेलं का नाही, जावा व खाली जुने व्हिडिओमध्ये बघा ना, आमच्या घराचं पूर्ण पायापासून कसं बांधकाम केलं ना, सगळे व्हिडिओ मी टाकलेले आहे. आमच्याकडं 100% घरं नाही चिऱ्याचीच असतात. हे काहीतरी चिऱ्याचंच घर होतं, वरती माळा चढवलेला होता आणि आज आलेला गारवा. हा काय काय आहे सांगा, काय
स्लॅब बसवायचंय.
चालू करून दिलेलं तुम्हाला?
मी कुठं बंद केलं, मी असंच पकडलं होतं.
हा आता यांचं का आता काय दाबू नका,
आता झालंच नाही, ते डबल घेते. हा डबल घेते.
आता काय दाबू नका.
बघा ना बंद करून टाकलं एवढा चांगला. शिकायचं शिकायचं जरा शिकायचं.
हे कसं लावलं?
अगं शिकायला काय, मी त्याच्या कशाला बघितले बटना येतं की.
हे बघा ह्यांचा कॅमेरा, ह्यांना व्हिडिओ मध्ये आलं पाहिजे, नाही तर मला चालायचं नाही.
होय बर.
आले आले आले.
तिच्या डोक्याचं फडकं एवढं काढ की.
तो पदर आहे. मग केस विचारले नाहीत.
आ, चालू झाला की दर पडते ती खाली नंबर थोडा.
आमच्या वाडीतल्या बायका म्हणजे एक नंबर आहे ते. त्यात हे आमच्या वंदू अक्का म्हणजे काय भारी त्यांची बोलण्याची ट्यून आहे. आता काय झालं तुम्हाला सांगतो, गणपतीच्या माझी ना गावाला घर नसल्यामुळं राहण्याचा कधी प्रश्न नाही आला आणि गावच्या बायकांबरोबर ओळखच नव्हती. आणि गणपतीला गावाला गेल्यानंतर बायकांबरोबर एवढी भारी ओळख झाली ना, लय भारी वाटतं बघा राव.
युट्यूब
पण एक थोडा कर की तेवढं, तुझ्यामुळे होईल का?
बघितलं नाही.
म्हणायचं गाव आमचं चांगलं आहे, बायका सगळ्या एकत्र येतात, पण पाणीच नाही आमच्या गावाला.
गाव चांगला आहे, बायका चांगल्या आहेत, फक्त आमच्या गावाला पाण्याचा, हा रस्ता तर सगळ्यात, रस्ता तर महत्वाचा आहे.
मेन रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे. मग आता पडले असते ना. मग
रस्ता नाही, पाणी नाही.
कळकळीची विनंती आहे आमच्या बायकांची, एवढं कोण ऐकत असेल तर काहीतरी आमच्यावर दया माया करा अक्कानो, ताय माया अक्कानो, बापूनो, कोणतरी कोण बघत असेल तरी. अहो खरंच आमच्या गावाला पाणी नाही, 7 दिवसानं पाणी येतंय, 7 दिवसानं. आणि येते ते येते किती माहिती आहे का, फक्त 15-20 मिनिटासाठी येते. कसं करायचं आमच्या बायकांनी बघा. अहो आडावरती पाणी आणायला जातात, ते पण तळाला गेलेलं गाळाला खरडून खरडून पाणी काढते ती, डोक्यावरनं 2-2 हंड, एक 2-2 कळशी आणते ती. कुणाला दया कशी येत नाही हो. एकतर डोंगरात आमचं गाव आहे आणि त्यात आमच्या गावाला पाणी नाही, अहो रस्ता पण सुद्धा नाही. काय बाबा कसं करायचं. तरी पण आमच्या बायका खुश आहेत का नाही बघा, किती हसत खेळत राहते ते बघा. आता दुपारच्या बायका जास्त जमल्या नव्हत्या, कारण का दुपारची वेळ होती, सगळेजण राणा मारत मसरं बिसरं घेऊन गेलेली होती. मसराला सुद्धा पाणी पाजायला तिकडं धरणावर न्यायला लागतं. काय सांगू तुम्हाला, परत आता सांगितलं म्हणजे एवढं तरी बायकांनी सांगितलं, कुणापर्यंत तरी आमचा मेसेज पोचवा, काहीतरी आमच्या गावाला पाणी पाठवा. अहो एक दिवस आड पाठवा, 15 मिनिटांनं पाठवलं तरी चालेल, पण चालेल व जाऊ दे, आपण आपला गारव्याचा कार्यक्रम बघूया.
असू दे आपलं ते.
असं दे बाळा, नारळ ठेवते आणि दे तसंच, दे तसंच त्याला.
दे तसंच.
कोणीतरी दिलं माहिती झालं. काय आहे त्याला?
घरी काय बाय काय.
समजून देऊ द्या की तुम्ही, द्या की समजून.
खूप सुंदर असा भारी एकदम एकदम बोलतात ना गावच्या भाषेत एकदम झाकमध्ये कार्यक्रम झाला बघा गारव्याचा. कोणाचं घर होतं त्यांच्या माहेरवरून पूर्ण आहेर आलेला होता. आणि आपला कुठला कार्यक्रम टावेल टोपीशिवाय येतो का, तर शोभाच नसते कार्यक्रमाला टावेल टोपी आणि नऊवारी साडीशिवाय बघा. सगळ्यांना टावेल टोपी, परत नऊवारी साडी, हळदी कुंकू, परत ते पोळ्या आणलेल्या, केळं आणलेलं, नारळ आणलेलं, लय भारी वाटत होतं बघायला. गावची एक मज्जाच वेगळी. आणि गावाला आल्यानंतर बोलतात ना एकदम जेवणात तुपाची धार म्हणजे गुडाचा खडा, म्हणजे असले कार्यक्रम बघायला भेटले ना एकदम मन आपलं गार्डन गार्डन होई जात आहे रे, समज राव रे, फिलिंग एकदम ढगात होऊन जाते. प्रत्येकीनं पदर घेतलेला, प्रत्येकीच्या चेहऱ्यावर हसरं, सगळ्याचं कपाळ कुंकवानं भरलेलं, माणसांना नाम वडलेले, टावेल टोपी डोक्यावर आणि हे असले कार्यक्रम. बाई माझा व्हिडिओ काढ, बाई माझं, किती ते हाऊस बायकांना.
माझ्या गावातल्या बायका आहे ना माझ्या व्हिडिओचं कौतुक करतात ना, तेवढंच मन भारी वाटतं बघा. सगळ्यांना व्हिडिओ, ए माझा व्हिडिओ काढ, ए हे इकडून काढ. आता कोणाचं नातं गोतं आहे का, फक्त ओळख पिळख गावची माणसं, पण व्हिडिओ काढ म्हणजे एवढं खरं लय भारी वाटतं ते बघून एकदम. हा काढला काढला. हा.
तुम्ही कशाला पडताय?
हे सगळं बघताना आहे ना मला आमच्या गावच्या घराची सुरुवात केलेली ना घर बांधायला तेव्हाचा कालवा आठवलेला. पाया काढताना, भूमिपूजन करताना, पहिला गारवा आला चौकट बसवताना, परत दुसरा गारवा आला आपल्या म्हणजे काय होते स्लॅब टाकताना. अशा माझ्या सासरे बुवांना म्हणजे पप्पांना 4 का 5 नंद्या आणि सगळ्यांनी गारवे आणलेले होते. लय भारी वाटत होतं.
नाही कुणाचा आजूबाजूचा असेल ते न्या की.
माझं ना मला केळ
मला 2 केळे दे, खोकला
आला आला आला. असा गारव्याचा कार्यक्रम झाला आणि आम्ही आता चाललो गावाला. आता तुम्ही म्हणाल नीलम तू एवढा मोठा प्रॉब्लेम सांगितला पाण्याचा, मध्ये घर बांधायला कुठनं पाणी येतं? अहो ज्यांचे ज्यांचे बोर आहेत ना त्यांच्याकडून पाणी विकत घेतलं जातं किंवा पाण्याचा टँकर मागवला जातात. तुम्ही जर माझे जुने गारवे घराचे व्हिडिओ बघितले ना तर तुम्हाला कळेल की आम्ही कितीतरी पाण्याचे टँकर विकत घेतलेले, परत बोरचं पाणी विकत घेतलेलं होतं. चला आता जाऊया घरी. रेश्माताई गेल्या त्यांच्या घरी, मी चाललो आपल्या घरी. आता म्हणलं साडी काढायच्या अगोदर एखादा तरी व्हिडिओ करावाच ना, त्यात माझी फॅमिली असली भारी व्हिडिओ करायचा म्हणलं सगळे तयारच.
काय झालं झालं? अरे देवा.
आम्ही रील बनवतोय, रील बनवते. हा थांब थांब करते अगोदर. मी असं करणार, सुपली सोन्याची सुपली सोन्याची.
हा, हे बघा, असं करायचं. सुपली सोन्या.
मला एकटीला एक व्हिडिओ करायचा होता, पण माझ्या घरातले असले आतरंगी आरणी कारनामे करणारे माणसं भेटल्यावर मग काय ना बाबा, जीवनाचं सोनं सोनं झालं. म्हणलं जाऊ दे, माझ्या एकटीचा नंतर करते, अगोदर सगळ्यांसोबत व्हिडिओ करते. अहो ती सुपली सोन्याची व्हिडिओ कराय केला आणि टाकला मी यूट्यूबला. काय तुम्ही लोकांनी प्रेम दिले व त्यात सोन्यात तर बोलतात ना चांदीची भर. म्हणजे सासूबाईंनी पण शेवटी शेवटी सासूबाईंनी पण डान्स केला बघा. डान्स नाही केला पण त्यांनी एक छोटासा प्रयत्न केला. पण बाबा ह्यांना शिकवता शिकवता नाकी नऊ येतं. एक माझी 2 पिल्लू म्हणजे माझी बारकी सासूबाई, आपला तो बिरुमुटा लाडका माझ्या जाऊबाईचा, आणि हो गणी आणि कारभारी. कसं कुणाला मी शिकवणार, येडं करून टाकले ह्या लोकांनी मला.
हा हा, काय
येड्याचा बाजार होणार आहे.
थांबा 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 थांबा, चुकलं. लाईनीत उभं राहा, लाईनीत उभं राहा.
तू माझ्या बाजूला ये. दक्ष इथे ये. आणि तू डॅडाच्या बाजूला ये.
ऍक्शन सेम हा, ऍक्शन सेम. हा, करा पाहिजे तसं.
असं या, असं या.
आई तुम्ही मागणं चालत या, बादली घेऊन या ना फक्त. आईच्या मागणं असंच या, असंच या, असंच या, असंच या, असू द्या, असू द्या.
असं घ्यायचं असं. काय?
हे हे बघू बघा, आणीच्या मागणं चालत या.
असंच यायचं फक्त. हे एकेकाने जायचं का तिथं बघायचं. हे आता एकदाच आहे का नीलम, परत नाही होणार.
अरे
आणि मी केलो की तू असं असं करत यायचं बघ.
आपण आम्हाला स्विमिंग कर.
कर बघू.
करू का? हा बाई, एकदा या, ट्राय ट्राय.
ट्राय ट्राय कर.
मी असं करणार हं. सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, असं चालत आहे ना. मग तू ये, तू माझ्या मागणं मागणं ये, तिथं बघत. हा, परत लाईनीत यायचं ट्रेनच्या गाडी.
अरे.
हा, या या आणि गाड्याच्या मागणं त्याला घेऊनच या सोबत हं.
हा, तू लगेच असं येतो.
हा, आई.
डेलिकेशन बघते का सगळ्यांचं डेलिकेशन? त्यात आमचं बारकं पिल्लू आणि त्याचं तर बाबा एक्स्ट्रा मार्क पडले पाहिजे. एवढा अभ्यास आम्ही शाळेत केला असता तर आतापर्यंत IPS MPS बनलो असतो. त्यात सासूबाईचा सपोर्ट असल्यावर म्हणजे काय, अहो एक रील बनवायला आम्हाला प्रॅक्टिस करायला एक तास गेला चक्क.
ऍक्शन होणार आहे. चला, जे होईल ते होईल, चला.
हा, चला लाईनीत लाईनीत यायचं, चिटकून
ए, तिकडं लाईन उभा.
नाही नाही नाही.
चिटकून यायचं.
हा, बाहेर ठेव. नाही ठेव.
वन नाही, बाटली घेऊन येऊ दे आईला, चालत येऊ दे. 1 2
तिकडे बघायचं आहे.
थांबा, चालू झालं.
थांब रे, थांब.
या.
या ये.
आलं, आलं.
काय म्हणतो?
लय भारी आलं भारी.
नाही, हे पहिलं जाईल, नंतर ते जाईल. हे घे.
हा चला, दक्ष दक्ष.
दाख दाख. हा.
अनिश तू कसं, तू कसं खाणार?
तू कसं हा हा हा, बरोबर बरोबर बरोबर.
हा ठीक आहे. अनिशच्या हातात बारकी सुपली दे.
मग काय?
असं बोल, चालू असं.
हा हा हा.
जमतंय जमतंय.
चला, बघितलं का आमचा बारका बिरमोठा पण कसला एन्जॉय करतोय म्हणून.
हे
अहो काय सांगू, काय मजा आली. एक टेक, दोन टेक, तीन टेक. अहो पिक्चर पण 3 तासात संपून जाईल, पण आमची एक 15 सेकंदाची रील पण आम्हाला 3 तास लागले बनवताना. एवढी भारी मजा आली ना. कोणी बादली घेतले, कोणी सूप घेतले, कोणी सुपली घेतले.
3-4 टेक नंतर एक व्हिडिओ सगळ्यांना आवडला बघा आणि पोस्ट केल्यानंतर इंस्टाग्रामवर पण सगळ्यांना आवडला आणि यूट्यूबवर पण सगळ्यांना आवडला. अहो, तुम्ही अजून मला इंस्टाग्रामला फॉलो केले का नाही? अहो सखीनो, पटापट पटपट जावा आणि इंस्टाग्रामवर Nilam Kumbhawade ला फॉलो करा बघा. दम भरला बघा. आणि पर्पल हार्ट पाहिजेत बरं का, पर्पल पर्पल ह्या व्हिडिओमध्ये सगळ्यांनी मला हार्ट हार्ट पाठवले पाहिजेत. एवढा धमाकेदार तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला, मस्त जत्रेचा बनवला, पालखीचा बनवला, ऑर्केस्ट्राचा बनवला. हां, थांबा जरा, दम भरतोय. आणि परत एकदा ह्यो रीलचा बनवला, गारव्याचा व्हिडिओ बनवला. एवढं छान छान तुम्हाला मी गावचे व्हिडिओ पाठवते आणि तुम्ही लोक फक्त एवढे एवढेसे मला कमेंट लाईक बिक देता. तुमच्याकडे काही हृदय आहे का नाही? पत्थर दिल हो गए हो क्या आप मंडळींनो? थोडासा हृदय मेरे को भी दे दो ना. चला परत एकदा नाचा माझ्यावर.
बघा एकदा, बघा तरी कसं लाईव्ह झालंय.
हे बंद कर.
सुपली सोन्याची ह्या व्हिडिओ तर तुम्हाला यूट्यूबला बघायलाच भेटेल माझ्या आतरंगी फॅमिलीसोबतचा. पण हा गाणं आहे ना आपलं, का चाललात तुम्ही आलात म्हणून, हे आपलं जुनं गोल्डन 5 स्टार गाणं एक नाही, साधं भोळं मराठी गाणं. ह्या व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल ना, मला तुम्ही कमेंट केलं पाहिजे तरच मी हा व्हिडिओ पोस्ट करेन. हा व्हिडिओ मी अजून यूट्यूबला ना पोस्ट केलेला नाही आहे. छोटे छोटे फोटो काढलेले आहे ते तुम्ही बघून घ्या, काय मज्जा केली ते तुम्ही बघून घ्या. आणि लवकरात लवकर पुढचा व्हिडिओ बघायला या. अजून तुम्हाला लय काय काय धुमाकूळ बिमाकूळ काय काय घातलं सगळं काय दाखवायचं आहे. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.